रस्सा रेडी झालाय मस्त मस्त. रस्सा टाकून घेऊ. ओके, आपली कोलंबी बिर्याणी रेडी झाली. कोलंबी पण आहे ना मस्त शिजले.
एक नंबर झाले.
पाणी पण पण हा पाणी पियात कसं जवळ आहे? नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पोहोचलो आपण कॅम्पिंगसाठी आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ह्या टायमाला नदीचं पाणी सगळीकडलाच कमी झालंय, म्हणजे पूर्ण आटलंय. तर इथे आहे ना बऱ्यापैकी जेसीबीने उकरलेलं आहे, त्या जागी आहे ना पाणी भरपूर आहे. हे बघा, हा ह्या डोक्यातच पाणी भरपूर आहे आणि आपली इथेच आज नाईट कॅम्पिंग असणार आहे. आपल्यासोबत आविष्कार आहे, मजा येणार आहे आणि भन्नाटाची कुकिंग पण बघायला भेटणार आहे. तर पटापट आहे ना इकडं जागा बनवू टेंट वगैरे लावायला, कारण जागा बनवावी लागेल, काहीच नाही, कारण इथे मध्ये आहे ना नदीमध्ये दगड वगैरे भरपूर आहेत. तर हा पाणी आहे ना आपण पिण्यासाठी वापरणार आहोत. तर इथेच आपली आज फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट टेंट लावायची जागा शोधू आणि पटापट टेंट लावून घेऊ, कारण आता आपण नॉनव्हेज बनवणार आहोत, त्याच्या त्याच्यामुळे पटापट तयारी करायला लागेल, नाहीतर नॉनव्हेज माहिती आहे तुम्हाला जास्त उशीर टिकत नाही, लगेच खराब होऊन जातो. तर पटापट तयारीला लागूया, चला.
कसला गरम आहे राजा. पडते जागी बघता बघ. थोडासा तिथं दगड ठेवतोस त्याच्या खाली. चला चला, अशा पद्धतीने आपला टेंट लावून झालाय मस्त. सगळा मटेरियल आहे बनवायचं साहित्य वगैरे. पाणी पण आता आतमध्ये ठेवू आपण, पिण्यासाठी पाणी आणलंय. सुकलाय बघ आपला. आपण आहे इकडे कोलंबी आणले आणि आज आपल्याला कोलंबी बिर्याणी बनवायची आहे. तर बऱ्याच साईजची आपल्याला कोलंबी भेटली, तर पटापट साफ करून घेऊया. असे आपल्याला गोले काढायचे आहेत. तर आपले आहे ना कोलंबी इकडे साफ करून घेतले. साफ करून आहे ना एवढी कोलंबी झाली. तर चला याला मीठ वगैरे लावून ठेवू. मस्त आहे ना इकडे साफ करून घेऊ कोलंबी.
अशी आहे ना आपण मस्त कोलिंबी साफ करून घेतले. इकडे आहे ना मस्त आपण हळद टाकू, नंतर मीठ टाकून घेऊ. टोपाला माती लावून घेऊ, म्हणजे टोप करपणार नाही. इकडे आहे ना आपण राईस ठेवलाय मस्त. अरे खालता मार, टोप आराम होतो. हम्म? आपण कांदा वगैरे कटिंग करून घेऊ. राईस आपलं ओके झालाय आणि मक्यांसाठी आपण पाणी ठेवू तिथं. मका आणलाय मस्त, कटिंग करून घेऊ. मस्त कटिंग करून घेतलेत मक्के.
कांदा थोडा वेगळ्या पद्धतीने कटिंग करून घेऊ, लांब ठेवू असा. मक्के आहे ना इकडं मस्त रेडी झालेत. पण राईस काढून घेऊ. याला आपण थोडंफार नॉर्मल कलर लावायचा आहे, जास्त कलर नाही टाकायचा आपल्याला, नॉर्मल कलर टाकू एकदम. इकडे थोडा आहे ना आपण हिरवा कलर म्हणजे ग्रीन कलर थोडा वापरू. आपण नॉर्मल दही टाकू, मसाला एकदम तिखट मिरची आहे, कमी वापरायला लागेल.
बारीक मिळते ना.
बारीक मिरची. याला मस्त आपण मॅरिनेट करून घेऊ. ओके, ऑइल टाकू, त्याच्यानंतर टाकू आपण का गरम मसाला, मिरची आणि आला टाकला पहिला आपण. टाकू आपण टोमॅटो आणि शिमला मिरची मस्तपैकी भाजून घेऊया. टाकू आपण घरगुती मसाला. मसाले आणायला विसरलो, मसाले अजून दोन तीन प्रकारचे होते, भरपूर काही वस्तू विसरलो आपण, का काही ना काहीतरी विसराय विसरायला होतो. हळद टाकून घेऊ आपण. काही ना काही बनवायला आलो ना तर काही ना काहीतरी विसरतो घरी, कारण सगळ्याच गोष्टीची आठवण नाही राहत. कोलंबी पाणी, ओहो, कोथिंबीर टाकून ठेवू. यानंतर आहे ना आपण ओके. आणि झाली बहुतेक इकडे संध्याकाळ, बनवापर्यंतच आपल्याला भरपूर टाइम झाला. तिकडे आहे ना कोलंबी मसाला मस्त तयार होतोय. बिर्याणीचा राईस वगैरे आपण तयार करून ठेवला आहे. थोड्याच वेळात आहे ना होईल. अजून पाच मिनटं अजून असेच ठेवू, पाच मिनटं अजून असेच ठेवू. बघूया, मजा येणार आहे. कमेंट येतात की जंगलामध्ये आता जायत नाही, घाबरलंच वगैरे. तर कसं माहिती आहे मित्रांनो, जंगलातल्या नद्या आहेत ना ते पूर्ण सुकल्यात, पाणी वगैरे काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि पूर्ण नद्यांमध्ये पाला वगैरे पडला झाडांचा, त्याच्यामुळं तिकडे जायचा मन पण नाही करत. जोपर्यंत पाऊस नाही ना पडत तोपर्यंत मजा नाही त्या साईडला जाण्याची. जाऊ आपण पावसाला येत ना अशा भन्नाट व्हिडिओ बनवू एकदम भारी भारी. तर सध्या आहे ना आपल्याला, तर आज आहे ना आपण जिथे कॅम्पिंग करतोय ना तिथे पाणी आहे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय. पाण्याची सोय वगैरे चांगलीच आहे इकडं. आणि झालं आहे बऱ्यापैकी, तर पटापट सुरुवात करूया. फायनल आहे ना इकडं आपली स्मेल पण लय भारी सुटलाय. एकदम नॉर्मल असा मीठ टाकून घेऊ त्याच्यात. कोलंबी रस्सा आहे ना इकडे मस्त तयार झाला बघा, असा रेडी झालाय मस्त. तर रस्सा टाकून घेऊ पहिलाच. की त्यानंतर हा आपला बिर्याणी रेडी झाली. बिर्याणी आहे ना आपली एकदम झकास रेडी झाली, एकदम म्हणजे एकदम भारी, बघू शकता तुम्ही. तर आपण आहे ना ही अशीच निकाऱ्यावरती ठेवू, कारण आपल्याला एवढ्या लवकर जेवायचं नाही, आलोक पाडल्याशिवाय जेवायचा नाही. आपण साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत जेवू, तोपर्यंत आहे ना बिर्याणी आपण निकाऱ्यावरती ठेवूया. चला यावरती आपण दमासाठी ठेवू, दम बिर्याणी.
ओके, वरती आपण निकर ठेवू. या मित्रांनो मका खायला आवडीने आहे ना आविष्कारने मगाशी त्याच्या वाटणीचे मके तीन संपवला आणि तीन चार भाग पडलेले, तीन मके एकट्याने खाल्ला ना त्याने. तर या आपल्या वाटणीला एक आलाय. हम्म. आहे ना पंधरा मिनिटं झाली, कुठं गायब झाला आला. हॅलो ये. साडेआठ वाजून पण गेले. मस्तपैकी इस्तो पेटवून ठेवले, तर जेवून घेऊया पटकन. नाही भूक लागले भरपूर.
हा.
इस्तो अशी चालूच ठेवले. ओके, हो हो बघा
एक नंबर.
स्मेल भारी होते ना.
हम्म. फार झाली माझी.
सध्या एवढी एवढी घेऊ, लागली तर घेऊ परत. या जेवायला. एवढी भारी झाली ना बिर्याणी, सॉलिड एकदम. या जेवायला पटापट जेवून घेऊ, कारण भरपूर भूक लागले. कोलबी पण आहे ना मस्त शिजले.
एक नंबर झाले.
हम्म
मी एकट्या एवढी संपली.
हम्म आवडी संपेल.
भूक लागली असेल त्यावर.
हम्म. जबरदस्त एकदम. भूक पण भरपूर लागले. या जेवायला मित्रांनो, पटपट जेवून घेऊ कारण भरपूर भूक लागले. या जेवायला. फिनिश एकदम एकदम भात जबरदस्त झालेली आहे बिर्याणी,
एक नंबर झाली.
सॉलिड एकदम. ओके, या अशी घे इकडं चाला ना. ओके परफेक्ट. कोयती आहे ना तिथं, काय इथं टोपी असेल माझी तर एकदम भारी आहे, टेन्शन नाही.
ओके.
परफेक्ट आहे ना मसालीचा सोपू. सध्या असंच पडून राहू, त्याच्यानंतर बंद करू.
जेवण आहे ना एकदम जबरदस्त झालेलं. आणि आवडी आवडी
आता मला काही झोपते आला, जाम जेवलोय.
जाम पाहिजे तेवढं जेवलो आपण, म्हणजे भरपूरच भूक लागलेली. आणि बिर्याणी तर एक नंबरच झालेली, एकदम सॉलिड. वाजले भरपूर. हो, बॅटरी वगैरे तिकडे लावून ठेवले. बाहेरचा नको लावायला ने, कारण गरमी भरपूर होते. हा एकच पडदा लावू आपण, गरमी आहे ना भरपूर गरमी आहे.
लावून
फुल पण नको, एवढी आपण गॅप ठेवू ना. तर झोपूया, भरपूर झोप आली. भेटू उद्या सकाळी. नाही एवढी आवडी झोपला पण आवडी झोपला. तर चला बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. घेऊन घेऊ. आणि इकडे बघा भरपूर उजळला. चहा पावडर. सकाळी आहे ना थंडी लागत होती भरपूर नाही एवढी, कारण रात्री एवढी गरमी म्हणजे बारा वाजेपर्यंत गरम करत होता, त्याच्यानंतर अशी थोडीशी थंडी जाणवत होती. आणि सकाळी आहे ना भरपूर थंडी पडलेली. आत्ता आता सात वाजायला आले, तर टेंट वगैरे काढू पटापट आणि जाऊया. कालची आहे ना बिर्याणी एक नंबर होती रात्रीची, सॉलिड अशी झालेली. तर चला फायनली झाला भरपूर टाईम, सकाळचे साडेसात वाजले, भरपूर उजळला. तर जाऊया. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.